सो नमस्कार मंडळी, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही नऊवारी कलेक्शन दाखवणार आहे आणि आमच्या पेजवर तुम्ही जाऊन बघू शकता, प्रत्येक व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे, जसे की फॅन्सी साडीचा, पैठणी साडी, काठपदर साडी, प्रिंटेड साडी, असे वेगवेगळ्या साड्यांचे वेगवेगळे व्हिडिओज आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. सो आजचा व्हिडिओ हा नऊवारी कलेक्शनसाठी आहे खास. सो आता लगन सराई आलेली आहे आणि तुम्हाला देखील नऊवारी घ्यायची असतील, नवरीसाठी म्हणा किंवा तुमच्या आजीसाठी म्हणा. सो आमच्या शॉपमध्ये फक्त 300 रुपयांपासून तुम्हाला नऊवारीचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. सो मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करते. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप न करता. सो सगळ्यात पहिले ही आहे 300वाली नऊवारी, तुम्ही बघू शकता. प्रिंटेडमध्ये तुम्हाला ही नऊवारी मिळणार आहे. सगळ्यात स्वस्त कल्याणमध्ये तुम्हाला आमच्या इथेच ही 300वाली नऊवारी मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कलर बघू शकता, हा एक कलर आहे, खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याची प्रिंट सुद्धा खूप सुंदर आहे. सो ही नऊवारी तुम्हाला फक्त 300 रुपयामध्ये मिळणार आहे. सो नेक्स्ट प्रिंटेडमध्येच दुसरे म्हणजे 350. सो तुम्ही ही नऊवारी बघू शकता, हे तुम्हाला फक्त 350मध्ये मिळणार आहे. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. सो अशा प्रकारची ही याची प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट. सो ही अशी नऊवारी तुम्हाला फक्त 350ला मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलर्स सुद्धा तुम्हाला भेटून जातील. तर बघू शकता ऑरेंज कलर, रेड कलर, तसंच हा स्काय ब्ल्यू कलर, त्यानंतर हा ब्राऊन कलर, हा एक आहे रेडमध्ये, नंतर हा एक आहे ग्रीनमध्ये. सो असे तुम्हाला 7 ते 8 कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जाणार आहेत. ह्या नऊवारीमध्ये फक्त 350 रुपयाला ही नऊवारी तुम्हाला मिळणार आहे. भरपूर सारे colors, भरपूर सारे व्हरायटीज, भरपूर डिझाईन तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटून जातील. शॉपवर आल्यानंतर तुम्हाला भेटतील. सो नेक्स्ट आहे 500मध्ये. सो ही गुलाबकली ही वाली नऊवारी तुम्हाला फक्त 500 रुपयामध्ये मिळणार आहे. बघू शकता, ही सुंदर अशी नऊवारी फक्त 500 रुपयामध्ये मिळणार आहे. कलर बघू शकता किती सुंदर आहे. आणि ह्याच्यावरची डिझाईन सुद्धा, ह्याचं जे वर्क आहे ह्याच्या काठेला सुद्धा खूप सुंदर असं वर्क आहे. आणि ह्याचा लुक पण तुम्ही बघा, कलर शेड बघा, ग्रीन आणि पिंक असं कलर कॉम्बिनेशन आहे याचं. सो ही सुंदर अशी नऊवारी तुम्हाला फक्त 500 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर colors तुम्हाला भेटून जातील. हा एक आहे ग्रीन आणि चॉकलेटी असं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हा एक मिळणार आहे डार्क ग्रीनमध्ये, जो स्पेशली आजी लोकांना खूप जास्त आवडतो. त्यानंतर नऊवारी तुम्हाला फक्त 500 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर colors तुम्हाला भेटून जातील. हा एक आहे ग्रीन आणि चॉकलेटी असं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हा एक मिळणार आहे डार्क ग्रीनमध्ये, जो स्पेशली आजी लोकांना खूप जास्त आवडतो. त्यानंतर हा एक आहे आंबा कलर. सो हा सुद्धा खूप सुंदर असा कलर आहे, खूप फ्रेश एकदम असं उठून दिसणारा कलर आहे. आणि हा एक आहे त्याच्यामध्ये जांभळा कलर. सो हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे. असे सुंदर आणि फ्रेश कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटून जातील. ह्याच्यावरची डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे आणि मेन म्हणजे ह्याचं मटेरियल सुद्धा खूप जास्त सॉफ्ट आहे. धुतल्यानंतर हे आणखीन जास्त सॉफ्ट होतं. सो विअर करायला एकदम लाईट वेट आहे. सो ही सुंदर अशी नऊवारी तुम्हाला फक्त 500 रुपयामध्ये मिळणार आहे. सो नेक्स्ट नऊवारी मी तुम्हाला दाखवणार आहे ती ह्याच्यापेक्षा थोडीशी हेवी आहे, पण रेंज हेवी नाही आहे त्याची. रेंज एकदम मीडियम आहे, ती म्हणजे फक्त 550 रुपये. सो तुम्ही ही नऊवारी बघू शकता, फक्त 550 रुपयामध्ये तुम्हाला ही नऊवारी भेटणार आहे. कलर बघा किती सुंदर आहे याचा आणि मटेरियल सुद्धा खूप भारी आहे, म्हणजे कपडा पण खूप जास्त चांगला आहे याचा. ह्याच्यामध्ये सुद्धा सुंदर सुंदर colors तुम्हाला भेटून जाणार आहेत. हा बघू शकता ऑरेंज कलर, हा एक चॉकलेटी कलर, त्यानंतर सुंदर असा ह्याच्यामध्ये सुद्धा ग्रीन कलर बघू शकता आणि हा एक आहे आंबा कलर. तो असे 5 ते 6 कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये पण भेटून जाणार आहे. सो प्रत्येक नऊवारीच्या व्हरायटीजमध्ये तुम्हाला भरपूर सारे colors, भरपूर सारे डिझाईन्स तुम्हाला भेटून जातील. आणि असं लहान मुलींना वगैरे पण डान्स करायला किंवा असं फंक्शनमध्ये नऊवारी घालायला खूप आवडते. सो त्यांच्यासाठी पण एकदम बेस्ट आहेत, एकदम लाईट वेट आहेत आणि खूप सुंदर अशी सोबर अशी डिझाईनसुद्धा ह्याच्यावर आहे. तर आणि एकदम स्वस्त देखील आहेत, फक्त 550मध्ये तुम्हाला ह्या नऊवारी भेटणार आहेत. नेक्स्ट त्याच्यापेक्षा थोडीशी अजून जास्त हेवी क्वालिटी बोलायला गेले तर ही तुम्ही बघू शकता, STM पातळ एकदम मस्त आहे ही नऊवारी. फक्त 650 रुपयामध्ये ही तुम्हाला नऊवारी भेटणार आहे. बाहेर 1000 ते 1500मध्ये भेटणार ही नऊवारी फक्त 650मध्ये भेटणार आहे. याचा लुक बघू शकता आणि ह्याची काठ बघू शकता किती सुंदर आहे, एकदम मस्त असं जरीवर्क आहे ह्याच्या काठेवर. खूप सुंदर डार्क आणि लाईट असं दोन्ही मिळून याचं कलर कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सुंदर सुंदर colors भेटून जातील. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असा हा एक डार्क ग्रीन कलर भेटेल, तसंच हा एक मेहंदी कलर भेटेल. म्हणजे आजी लोकांना आवडणारे हे colors आहेत, जसं की आंबा colour, dark green, light green, mehndi, orange colour. So असे हे सुंदर सुंदर colors सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटून जातील. सो नेक्स्ट आहे एकदम काय बोलतात आपलं हेवीमध्ये थोडंसं पण एकदम स्टँडर्ड लुक देणारा असा पेशवाई नऊवारी आहे. एकदम जास्त डिमांडेड, सगळ्यात जास्त चालणारी. तुम्ही नऊवारी बघू शकता किती सुंदर असं ह्याच्यावर असं मोराचं वर्क आहे ह्याच्या काठेला आणि ह्याच्यावर सुद्धा पूर्ण अशी डिझाईन आहे. स्टार्ट टू एंड तुम्हाला ही डिझाईन भेटणार आहे. ह्याची काठ सुद्धा किती सुंदर आहे बघू शकता, कलर पण किती फ्रेश आहे. सो ही सुंदर अशी पेशवाई नऊवारी आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर colors तुम्हाला भेटून जातील, तुम्ही बघू शकता. सो बाहेर तुम्हाला ही नऊवारी 1500, 2000, 2500 या रेंजमध्ये भेटेल. पेशवाई नऊवारी नावातच बघू शकता तुम्ही, पेशवाई आहे ही. सो ही तुम्हाला आमच्या इथे फक्त 850 रुपयाला भेटणार आहे. किती सुंदर आहे याचा वर्क, बॉर्डरला खूप सुंदर वर्क आहे. म्हणजे वेडिंगमध्ये घालण्यासाठी आजी लोकांना किंवा मुलींना डान्समध्ये वगैरे घालण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. एकदम प्रिटी लुक देईल अशी ही पेशवाई नऊवारी आहे. सो पेशवाई लुक जेव्हा करतात ना तेव्हा ही मोस्ट डिमांडेड नऊवारी आहे. सो अशा प्रकारे ही नऊवारी तुम्हाला फक्त 850ला मिळणार आहे. सो नेक्स्ट मी जी दाखवणार आहे ती नवरीसाठी म्हणजे ब्रायडलसाठी जी नऊवारी असते, म्हणजे फेरे घेताना किंवा महाराष्ट्रीयन लुक जेव्हा आपण करतो, नवरी म्हणजे आजकाल आपली जी संस्कृती आहे त्याच्यामध्ये आपण नऊवारी घालणं जास्त प्रेफर करतो लग्नामध्ये. सो नवरीसाठी देखील आमच्या इकडे नऊवारी भेटणार आहे. फक्त 3000 पासून स्टार्टिंग तुम्हाला आमच्या इथे नऊवारी भेटणार आहे. त्यासुद्धा मी एक छोटीशी झलक तुम्हाला दाखवते त्याची.
तर तुम्ही ही बघू शकता, या आहेत नवरीच्या म्हणजे पैठणी नऊवारी बोलू शकतो आपण ह्याला. या सुंदर अशा नऊवारी आहेत. फक्त 3000 रुपयापासून स्टार्टिंग तुम्हाला आमच्या इथे भेटून जातील. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे याच्यामध्ये. शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला सगळं कलेक्शन भेटेल बघायला. खूप सारे कलर चार्ट्स भेटतील, खूप सारे डिझाईन भेटतील, खूप व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील. फक्त 3000 रुपयापासून स्टार्टिंग आहेत हे पैठणी नऊवारी. सो तुम्ही बघितलंच, खूप सुंदर सुंदर कलेक्शन एका व्हिडिओत दाखवणं पॉसिबल नाही आहे, बट असं भरपूर सारं नऊवारीचं कलेक्शन आमच्या इकडे आहे. ब्रायडलचं म्हणा किंवा आपल्या आजींसाठी पाहिजे जशी नऊवारी तशी. सो अशा सुंदर सुंदर नऊवारी जर तुम्हाला देखील घ्यायचं असेल तर न्यू टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा. फक्त 300 रुपयांपासून आमच्या इथे तुम्हाला नऊवारी भेटणार आहे. आणि शॉपला येणं एकदम इझी आहे. कल्याण वेस्टवरनं कोनगावची ऑटो पकडून कॅपिटल वूडच्या बाजूला किंवा वेद हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट बाजूला new textile market हे होलसेल साडी शॉप आहे आमचं. सो शॉपला व्हिजिट करा आणि जर शॉपला व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ऑनलाईन देखील आमची सर्व्हिस भेटून जाईल. सो तसंच घरबसल्या महिलांना जर बिझनेस करायचा असेल साड्यांचा तर आमच्या शॉपमध्ये फक्त 40 रुपयांपासून तुम्हाला साडी मिळणार आहे आणि प्रत्येक साडी होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. इवन सिंगल पीससुद्धा तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटून जाणार आहे आमच्या शॉपमध्ये. सो तुम्हाला जर तुमचा घर बसल्या साड्यांचा बिझनेस करायचा असेल तर फक्त 5000ची खरेदी करून तुम्ही तुमचा घर बसल्या साड्यांचा बिझनेस करू शकता. सो वाट कसली बघताय, फटाफट न्यू टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा आणि असे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण आमच्या नवीन नवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.